नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या संशयितांवर नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने कारवाई केली असून एकसष्ट हजार नऊशे रुपयांचा मांजा जप्त करण्यात आलाय. आगामी येणाऱ्या मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती नाशिक रोड पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेतील अंमलदार समाधान वाजे, अजय देशमुख यांना एक जण सिन्नर फाट्यावरील मार्केट यार्डात नॉयलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना माहिती दिल्यानंतर तपासी पथकाने सापळा रचला. एकलहरा रोड सिन्नर फाटा येथील मार्केट यार्डच्या बाजूला एक जण संशयास्पदरित्या फिरत असल्याचं दिसलं. त्यांची तपासणी केली असता वेगवेगळ्या रंगाचा नायलॉन मांजा आढळून आला. संशयिताने त्याचे नाव देवेंद्र शिरसाट असे आहे. देवेंद्र याला ताब्यात घेण्यात आले असून एकसष्ट हजार नऊशे रुपयांचा मांजा जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या सूचनेनुसार नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमकर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस शिपाई नाना पानसरे, पोलीस शिपाई अजय देशमुख, पोलीस शिपाई विशाल कुंवर, पोलीस शिपाई समाधान वाजे, पोलीस शिपाई रोहित शिंदे, पोलीस शिपाई सागर आडणे, पोलीस शिपाई गोकुळ कासार, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, पोलीस शिपाई संतोष पिंगळे, पोलीस शिपाई योगेश रानडे यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.